गुरुपौर्णिमा निमित्ताने 89 दिवे लावून अनोख्या पद्धतीने ॲडव्होकेट श्रद्धा कासुर्डे यांनी केला आपल्या गुरूंचा गुरुपौर्णिमा मोठ्या थाटामाटात. नाशिकमध्ये असलेले अवनी फिटनेस हेल्थ क्लब सेंटर येथे आपल्या गुरुला सन्मानित करण्यासाठी गुरुपौर्णिमा निमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच आरोग्य सल्लागार अमोल लगड, संतोष, ॲडव्होकेट अभिजित, ॲडव्होकेट श्रद्धा कासुर्डे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तसेच आरोग्य सल्लागार अमोल लगड यांना फुलांचा वर्षाव, औक्षण करून, केक कापून, टाळ्यांच्या गजरात मोठ्या जल्लोषात आपल्या गुरुचा सन्मान करण्यात आला. यावेळी मान्यवर मनसे नेते दिनकर पाटील, ॲडव्होकेट नितीन ठाकरे, पंचवटी विद्यालय डॉक्टर दीपाली भुतडा, कीर्तनकार ज्योतिषशास्त्र मुक्ताताई सोनवणे, टायगर ग्रुप पदाधिकारी प्रशांत काळे, जेलर जितेंद्र गिरासे, चेतन पाटील, ॲडव्होकेट अभिजित, डॉक्टर प्रतिभा जोशी यांसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कशिश शर्मा यांनी केले. News world Marathi 24, Nashik.
सर्वांना सर्वप्रथम माझा नमस्कार आणि आज गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आज तुम्ही या ठिकाणी सर्व आले, तुम्हाला बघून मला आनंद होतोय, कारण हा एक आगळा वेगळा, सगळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी काहीतरी वेगळं करतात. उपस्थिती केली. यापूर्वीही ॲडव्होकेट नितीन ठाकरे सर येऊन गेले, पाटील सर येऊन गेले आणि तुम्ही सर्वच, मुक्ताताई सोनवणे आलेल्या आहेत, एक चांगल्या कीर्तनकार आहेत, माझी सहकारी मैत्रीण, तसेच माझी नेबर डॉक्टर प्रतिभा जोशी मॅडम आलेल्या आहेत, तसेच माझ्या आजी आलेल्या आहे, माझ्या सगळ्या सहकारी. मी सगळ्यांची नावं तर घेऊ शकत नाही, पण तुमच्या सगळ्यांचं नाव घेतल्यासारखंच आहे. आजचा हा जो कार्यक्रम आहे, आपण हा आरोग्य शिबिर आणि गुरुपूजनाचा या ठिकाणी करत आहोत, कारण गुरु हा सर्वश्रेष्ठ असतो, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात कोणीतरी गुरु असतो आणि गुरुशिवाय कोणीच नाही आहे, काहीच नाही आहे. तर माझे आरोग्य गुरु आहे. आपण जेव्हा शाळेत असतो, शाळेतले वेगळे गुरु असते, घरात गुरु असतात, आपले मित्र गुरु असतात, सगळ्या सगळ्या थरावरती प्रत्येक ठिकाणी आपलं एक वेगळा आगळा गुरु असतो. पण माझे हे आरोग्य गुरु आहे, ज्यांच्यामुळे आज सगळं म्हणजे हॅपीनेस आहे, सक्सेस आहे, पॉझिटिव्ह आहेत ते स्वतः, त्यामुळे ते माझ्या लाईफमध्ये आले आणि ही जर्नी दिली. तसेच माझ्या समोर सुनीता मॅडम बसल्या आहेत, नेहमी मोटिवेट करतात, रोज पाठलाग करतात आणि मला रोज सांगतात की रोज मोटिवेशन करतात की मेडिटेशन करो, मेडिटेशन करो, बट आज तक उस पर सक्सेस नहीं मिल पा रहा है. 4 दिन मिला है, उसके बाद फिर रिवर्स आया. तभी भी डेली फॉलोअप करते हैं, तो ये भी एक तरह से मेरे गुरु ही है. तो मैं thank you so much कहती हूँ आप सबको कि आप
गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
एकदा माझ्या सगळ्यांना विनंती आहे, आपण ज्या कार्यक्रमाकरता उपस्थित झालेलो आहे तो कार्यक्रम आहे गुरुपौर्णिमा. इथे उपस्थितांचे प्रत्येकाचे कोणी ना कोणीतरी गुरु आहे. मग माझी एक विनंती आहे, आपण थोडेसे एक मिनिटासाठी आपण हात जोडावे आणि माझ्या पाठीमागे डोळे बंद त्या गुरूंचं एक थोडा वेळासाठी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. ॐ नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. सगळ्यांनी त्रिवार आपल्या गुरुला वंदन करायचं आहे. हळूवार.
लोक नौ खंड में गुरु से बड़े ना कोई. अब हम इसी प्यारे सी लाइन के साथ अपना फंक्शन शुरू करते हैं. आप सभी को पता है, गुरु पूर्णिमा अपने गुरु को thank you करने के लिए मनाई जाती है. तो सबसे पहले मैं अपने गुरु मिस्टर अमोल सर, अमोल सर, भी है, लाइफ कोच भी है. आप समझ सकते हैं कि एज अ टीचर ही है मेरे लिए, ऑल इन वन है. Mister Amol sir, this is advocate Shraddha. ये दोनों मेरे लिए मेरे टीचर ही है. मतलब बचपन में कोई भी टीचर हो, पर अब तो यही है जो भी है. तो इनको मैं बहुत ज़्यादा thank you करना चाहती हूँ कि इन्होंने मुझे मतलब ज़्यादा ट्रेन भी किया है और मुझे ये भी बताया कि मुझे किस चीज़ की कमी है आज या मुझे क्या चीज़ अपने में. तस्मै श्री गुरुवे नमः. सभी को गुरु पूर्णिमा की हार्दिक शुभेच्छा. मतलब यहाँ पे मैं अकेले बोलने के लिए नहीं, तो मैं एक्सपेक्ट करती हूँ कि आप सभी लोग बाहर सभी को भी. चलिए, अभी हम शुरू करते हैं आगे का प्रोग्राम अपना.